नारा, शेतकऱ्यांचा एकच नारा.
भंडाऱ्यात शेतकऱ्यांचा संयम अखेर संपलाय. सरकारच्या आश्वासनांना कंटाळून लाखांदूरमध्ये शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचा एल्गार पुकारलाय. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर शहरातील शिवाजी चौक इथे पाच फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. धान विक्री करून अनेक महिने उलटूनही शेतकऱ्यांच्या खात्यात चुकारे जमा न झाल्याने प्रचंड असंतोष पसरला आहे. शेतकरी आणि शिवसेनेचे पदाधिकारी आक्रमक भूमिकेत उपोषणावर बसले असून आता आश्वासन नको, थेट निर्णय हवा अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या स्पष्ट आहेत. धान विक्रीचे थकीत चुकारे तात्काळ द्यावेत, धान खरेदीची लिमिट वाढवावी, लाखांदूर येथे उभारलेल्या प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण त्वरित करावे. उपोषणाचा पहिला दिवस तणावपूर्ण ठरला असून मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. प्रशासनाने वेळ काढूपणा केल्यास आंदोलन अधिक तीव्र, व्यापक आणि रस्त्यावर उतरवण्याचा इशाराही देण्यात आला आहे. हे उपोषण केवळ लाखांदूर पुरते मर्यादित न राहता संपूर्ण भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वेदनेचा आवाज बनत असल्याचं चित्र आहे.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे, मुक्काम पोस्ट सरांडी बुजुर्ग, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून कार्य करत आहे. आज मागील तीन महिन्यापासून शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेचं महाराष्ट्र सरकारनं हाल मांडलेले आहेत. सन्माननीय ह्या विधान परिषदेचे आमदार परिणय फुके साहेब म्हणतात की माझ्या श्रेयवादामुळे शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. म्हणजेच याचं तात्पर्य असा की तीन महिने जे लेट पैसे झाले याला सर्वस्वी जबाबदार परिणय फुके साहेबच आहेत. मग परिणय फुके साहेबांना माझा एक प्रश्न आहे की साहेब, तीन वर्ष तुम्ही काय करत, तीन महिने तुम्ही काय करत होत्या? मग एवढाच तुमच्यामध्ये दम होता, तुमच्यामध्ये कार्यकुशलता होती, मग तुम्ही लिमिट वाढवून द्या ना शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी लिमिट वाढवून द्या. त्या दिवशी तुम्ही पालकमंत्र्यासोबत होत्या लाखांदूर तालुक्यामध्ये, तर मग प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा तुम्ही का नाही केल्या? आज मागील दोन वर्षापासून प्रशासकीय इमारत धूळ खात पडलेली आहे, याची तुम्हाला खंत वाटायला पाहिजे परिणय फुके साहेब. शेतकऱ्याचा एकच नारा, शेतकऱ्याचा एकच नारा, तात्काळ तुम्ही लिमिट वाढवून द्या, शंभर टक्के धानाचे पैसे जमा करा आणि प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा त्वरित करा, तात्काळ करा.
धानाचे पैसे जमा करा. धानाचे पैसे जमा करा.